Season 2, दोन जीवांचं प्रेम, Ayush Avni with Ayuni, part आहे 707. पार्ट 6मध्ये बघितलं होतं आपण, आयुष ऑफिसवरून नेहमीपेक्षा लवकर परत येतो आणि छान टाइम स्पेंड करतो क्यूट Avni आयुसोबत आणि तसंच बाहेर डिनर करायला घेऊन जातो. तर ऑर्डर देऊन होताच आयुषचं लक्ष जातं आयुषीकडे, जी आपल्या दोन फ्रेंड्ससोबत बसलेली असते आणि अवनीला सांगतो. तर Avni बघताच बोलते की इतकी सुंदर आहे तरी लग्न का नसेल केली आणि प्रेम कसं नाही झालं हिला अजून? सो आता पुढे बघू का नसेल झालं. तर आयुष मनातच बोलतो अवनीला बघत की तिला प्रेम झालाय पण तुझ्याच नवऱ्यावर झालाय आणि म्हणून ती सगळं विचार सोडून लग्न न करायचा ठरवून आहे. तर Avni याच क्षणी आयुषकडे बघते आणि विचारते की काय झालं, कसला विचार करत आहे? तर आयुष बोलतो अगं काही नाही काही नाही, आता ही दिसली ना इथे तर तिचं लक्ष नको जायला आपल्याकडे, नाही तर बोलावं लागेल ना. तर Avni बोलते ओके ओके अँड शांत बसते. आणि मग इतक्यात ऑर्डर येतं आणि खायला स्टार्ट करतात. तर काही वेळाने आयुषीला कोणीतरी हाक मारतात. तर आयुषी बघताच आयुषकडे लक्ष जातो. तर बाजूला आयूला आणि अवनीला बघते. ओ हो, फॅमिली टाइम. आयुषी आधी तिकडे जाऊन येते ज्यांनी बोलवलं तिकडे, then आपल्या जागेवर बसत तसंच फोन घेते आणि करते आयुषला कॉल. तर आयुष कॉल बघता सायलेंट करतो फोन आणि Avni विचारते की काय झालं, कोणाचा कॉल आहे? तर आयुष सांगतो की आयुषी मला बघितली असेल म्हणून कॉल करून चेक करत आहे. तर Avni बोलते की हा मग उचलून सांग ना, एवढा काय घाबरतो तिला? तर आयुष बोलतो घाबरत नाही आहे ग मी. आणि मग तसंच आयुष रिसीव्ह करतो कॉल आणि आयुषी विचारते की हाय आयुष, कुठे आहे, काय करताय, I mean कामात आहेस का? हो, जेवण चालू आहे. <laughs> तर आयुष बोलतो हो कामात आहे, फॅमिलीसोबत बाहेर आलो आहे. तर आयुषी बोलते की तू जिथे आहेस ना तिथेच मीही आहे, सो मला भेटायचं आहे तुला, सो प्लीज मी वेट करते आहे बॅक डोअरला, ये पटकन. आणि तसंच आयुषी कॉल कट करते. तर Avni विचारते की काय झालं, काय बोलताय ती, आणि ती काय किती मूर्ख आहे रे आयुष, असं फॅमिलीसोबत आहे हे बघून सुद्धा कॉल करते, लाईक इतकी मूर्ख मुलगी बॉस कशी काय असू शकते? तर आयुष बोलतो जाऊ दे ग, सोड तिला, आपण असं दुसऱ्यांमुळे आपला मूड खराब नाही करायचा. तर Avni ठीक आहे बोलून तसंच नॉर्मल असते. आणि आयुष विचार करत असतो की हे आयुषी तिकडे का बोलवत असेल, लाईक नक्कीच ती जेलस झाली असेल अवनीला सोबत बघून. Correct correct. तर Avni परत आयुषला बघत बोलते की अरे तू जेवण का करत नाहीये, काय चाललंय तुझं, काही टेन्शन आलंय का? ती कॉलवर काय बोलली नक्की तुला, कारण कॉल झाल्यापासून तुझा फेस असा झालाय. तर आयुष बोलतो की नाही ग, असं काही नाही झालं, तू कर जेवण, मी करतच आहे. आणि आयु कसं वाटत आहे, लाईक इथली टेस्ट कशी आहे? तर आयु बोलते हा मस्त आहे बाप्पा, सो यमी यमी. तर अवनीच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड नक्कीच आहे. Then तसं सर्वांचं जेवण वगैरे होतं आणि आयुषी बॅक डोअरला वेट करून करून रिटर्न येऊन आपल्या जागेवर बसते. ओ गॉड. <laughs> आयुषी बघते तर तेव्हा आयुष मस्त Avni आयुनी सोबत आईस्क्रीम खात असतो आणि सगळे खूप हॅप्पी असतात. तर आयुषीला पुन्हा राग येत असतो आणि तसंच खूप विचार करत बसलेली असते असंच बघत. तर काही वेळाने आयुष बिल वगैरे पे करून निघतो आणि आयुषी फक्त बघतच असते. आणि मग आयुष बोलतो, Avni आयु कुठे फिरायचं सांगा पुन्हा. तर आयु बोलते की तुम्ही कुठेही फिरवा पप्पा, मस्त वाटतंय मला तर. Avni बोलते की हां, तुझं मस्त वाटणं साहजिकच आहे, कारण एन्जॉय म्हटलं की आधीच उभी होते तू. तर आयु बोलते, पप्पा बघा ना मम्मा मला रागवत आहे ना, फक्त तुम्ही ऐकत आहे. हां. तर आयुष बोलतो की Avni काय चाललंय तुझं, आयूला रागवायचं नाही आहे बिलकुल, छान लाडाने प्रेमाने समजावून सांगायचं. तर आयु बोलते असंच पाहिजे मम्मा तुला, मला रागवत होते ना, व्हेरी गुड पप्पा. तर Avni जस्ट ॲक्टिंग करते सॅड असण्याची आणि बाहेर विंडोमध्ये बघत असते. तर थोडं पुढे पुढे गेल्यावर आयूला काहीतरी दिसतं, तर ते दाखवण्यासाठी आयु बोलते, मम्मा तिकडे बघ, ते बघ, ते बघ, किती मस्त वाटत आहे ना, वाव मम्मा बघ ना पटकन. तर Avni नाही बघत. तर आयु मस्त Avniचा फेस आपल्याकडे करत बोलते की काय झालं मम्मा, पप्पा रागावले का तुला, राग आला तुला पप्पाचा? हां. तर Avni जस्ट मान हलवते हो म्हणून. तर आयु तसंच बोलते की पप्पा तुम्ही का रागावले असं इतकं जास्त, मम्माला राग आलाय ना आता, बघा ती सॅड झाली, से सॉरी फर्स्ट. तर आयुष मस्त Avniचे गाल ओढत बोलतो की सॉरी Avni, परत असं नाही रागवणार. तर आयु बोलते की हा मम्मा झालं झालं, माफ कर, जाऊ दे जाऊ दे, आपलेच पप्पा आहे. तर Avni हसून देते आणि मस्त आयूला टाईट ठक करून मस्त किसी करते दोन्ही गालावर. आणि मग तसंच काही वेळाने घरी जातात आणि आयूला खूप झोप येत असते. तर तसंच Avni रूममध्ये जाऊन आधी आयूला झोपवते. Finally personal time. आयु झोपी जाताच हॉलमध्ये येते आयुषला बोलवायला की चल ना, इथे काय करत आहे, रूममध्ये चल, फ्रेश हो, चेंज कर, हां इथे कसला विचार करत बसलाय. तर आयुष तसंच Avniला जवळ ओढून घेत मस्त मांडीवर बसवतो साडीवरच आणि बोलतो की तुझंच वेट करत आहे आणि मला झोप येणार नाही आज इतकी सुंदर वाईफी अशी साडीमध्ये असल्यावर. तर Avni बोलते की हो का, मग मी चेंज करणार आहे आता, तर येईलच ना मग आरामात झोप निवांत अशी. <laughs> तर आयुष बोलतो की मूड तर ऑलरेडी बनून गेलाय ना, सो आता काहीही कर, जे करायचं ठरवलंय ते होईलच. तर Avni हो का बोलत मस्त फील घेत आयुषच्या हेअर्समध्ये हात फिरवत जवळ घेते पुन्हा. आणि तसंच आयुष जवळ जाताच अगदी नेकच्या खाली किस करायला लागतो, अगदी हळूहळू. आणि Avniच्या कमरेला पुन्हा टाईट पकडून जवळ घेत किस जरा जास्त जोरात करतो आणि कंटिन्यू करायला लागतो. आणि मग Avniला पण राहवत नाही, तर तसंच आयुषला किस करत आहे तिथे असा जोरात प्रेस करत असते, म्हणजे पुन्हा कर, डीप कर, जस्ट करत राहा, कंटिन्यू बेबी, जस्ट कंटिन्यू. ओ हो.
Ayush तसं करत करत Avniची साडी ऑलमोस्ट रिमूव्ह करण्यावर आला असतो आणि तसा सोफ्यावर झोपवतो आणि दोघेही अगदी एकमेकांचा फेस पकडून अगदी वेड्यासारखं किस करू लागतात. आणि मग आयुष तसंच Avniला झोपवून मस्त वरून तर खाली पायाच्या बोटापर्यंत अगदी हळूहळू किस करत प्रत्येक किस फील करून देण्यात बिझी होतो. आणि Avni पूर्ण फील करून घेत मस्त आयुषचे हात हातात घेऊन पूर्ण घट्ट असा पकडून असते आणि श्वास घेत असल्याचा आवाज होतो, Avniचा फील होण्याचा आवाज होतो. तर हे ऐकून आणि Avniचे फेस एक्सप्रेशन बघून आयुष पुन्हा जोरात करू लागतो. ओ my God, like किस जोरात करत करत ते करायला जस्ट रेडी होतो आणि Avniला रेडी करतो आणि मग तसंच स्टार्ट होतो. तर स्टार्टला Avniला पेन होतो तर थोडं जोरात ओरडून देते. तर आयुष पटकन किस करून Avniची कंबर पकडून पुन्हा हळुवारपणे करायला जातो. तर पुन्हा पेन होतं, तर Avniला किस करू लागतो आणि तिथे Avni busy होताच आयुष परत करतो. Then finally ते जाताच Avniला आते फील होतं आणि तसंच डीप किस करू लागते आणि आयुषला एकदम टाईट हग करून असते, ज्यात कुठलीही हालचाल करता येणार नाही इतकं टाईट हग. तर आयुष तसाच किस करत करत स्वतःला सोडवत परत स्टार्ट करतो तेच ते करायला. ओ my God, दोघे एकदम वेड्यासारखा फील करून करत असतात आणि बरोबर 45 मिनिटने आयुष थांबतो आणि तसंच निवांत लेटून घेत बोलतो, बाप रे किती जास्त वेळ होऊन जाते का तू. तर Avni तसंच आयुषच्या चेस्टवर हळूहळू किस करत तसंच तिथे फेसवर फेस ठेवून देत बोलते की तू वेडी करतो मला, मी स्वतः नाही होत. तर आयुष बोलतो की चालेल चालेल, हा ब्लेम मला चालेल, अगदी आवडीने घेईल मी हा ब्लेम माझ्यावर, कारण वेडीच केल्यानंतर जो रिस्पॉन्स माझी Avni देते ना त्याने एकदम वेगळंच सुख मिळाल्यासारखं वाटतं. हो. <laughs> तर Avni बोलते की त्या वेगळ्याच सुखामुळे इकडे मला त्रास किती देतो तू हे नाही दिसत का तुला, आणि तू खरंच आला आयुष, तुला थांब बोलते तरी का नाही ऐकत तू, it's not good okay. तर आयुष बोलतो की अगं तू तेव्हा थांब बोलते जेव्हा एकदम होणार असते, लाईक त्या स्पीड नंतर खरंच थांबायला होत नाही. आणि बाय the way जर थांबणार तर त्या 2 मिनिटच्या त्रासानंतर 20 मिनिट कंटिन्यू किती जबरदस्त फील होत असते, ते कसं होईल मग? मग तेव्हा तर तुझा वेडेपणा काय करतो कसा करतो सांगू का सगळं, की आठवण आहे तुला? हां Avni? Next part is coming soon guys. Part 8 मध्ये बघणार आहे आपण Avni यावर काय बोलते, कशी रिॲक्ट करते आणि स्वतः काय सांगणार, काही सांगणार याबद्दल की आयुषला सांगायला लावेल की मग टॉपिक चेंज करेल आणि पुन्हा हे सर्व किती वेळ सुरू राहील आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. <laughs>